मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur कॉलनीमधील पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळातर्फे दररोज वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रित करून आरतीचा मान देण्यात येतो. काल सातपूर सोसायटीचे चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा, पोलीस पाटील राजाराम पाटील निगळ, व्हाईस चेअरमन अनिल सोनवणे, संचालक दिलीप बंधुरे, विजय बंधुरे, छगन बंधुरे, सुनील मौले, कुंदन मौले, नितीन निगळ, सुलोचना तिडके, एकनाथ तिडके, गोकुळ तिडके, सौ सत्यभामा शिवाजी वाघ, शिवाजी वाघ, अमर रामचंद्र काळे, श्रीमती शांताबाई आहेर, सचिव श्री नाना कोल्हे यांना निमंत्रित करून त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. युवा नेते दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष संतोष पवार आणि कार्यकर्त्यांनी आरतीचे नियोजन केले.
कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष चंद्रकिशोर शेठजी मुंदडा साहेब, कांतीलालजी बंधुरे साहेब, त्याचप्रमाणे दिलीपजी बंधुरे, किशोर शेठजी मुंदडा, विजयजी बंधुरे, अनिलजी सोनवणे, कांतीलालजी बंधुरे, सुलोचनाजी तिडके, सर्व सोसायटी सदस्य छगनजी बंधुरे, सुनीलजी मौले, कुंदनजी मौले, नितीनजी निगळ, गोकुळजी तिडके.
खंडेरावची आरती चालू करा. माझ्या कुळीचा कुळ देवा, माझ्या कुळीचा कुळ देवा.
आत्मलिंग स्थापन केले केले. भक्ती मनाची वायली, भक्ती मनाची वायली.
पी एल ग्रुप आणि नानाजी लोंढे आणि प्रकाश साहेब लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली जे हा कार्यक्रम एकोणीस वर्षापासून चालू आहे तो सतत असाच अखंड चालू राहो आणि नानाजी लोंढेंना ही गणेश मूर्ती खूप शक्ती देवो आणि यापुढे जे कार्यक्रम होणार आहे नगरपालिकेचे त्यासुद्धा त्यांचा मोठा विजय हो ही मी सर्वांना इथं ग्वाही देतो आणि त्यांच्या पाठीशी आमची सर्व सातपूर सोसायटी आणि गाव हे शंभर टक्के मागे राहणार आणि आम्ही हे काम करणार. आज त्यांनी आम्हाला इथं सोसायटीला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद धन्यवाद मानतो.
खरंच असं वाटायला लागलं का जेजुरीला आलेलो आहे, जेजुरीचं दर्शन झालेलं आहे आणि खरंच हा सातपूरचा खरंच राजाची. धन्यवाद.
यावेळी संतोष पवार, पंकज वाघ, शुभम काळे, दिगंबर पगारे, भुरा जगताप, नाना जाधव, प्रशांत जाधव, राहुल जाधव, आकाश जाधव, प्रथमेश पाटील, संदीप शिंदे, विकास काजळे, संजय जगताप, अक्षय आहिरे, समाधान डोके, देवा पाटील, दीपक उबाळे, शरद काळे, अभिषेक कर्डिले व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन मनोज आहिरे यांनी केले. वृत्तसंकलन आकाश बकरे, विशेष प्रतिनिधी, सन्मान न्यूज फोर्टीन. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.